तर नमस्कार मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण कलिंगडाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता प्लॉट मस्त येल आहे, हिरवागार आहे आणि आता याची हार्वेस्टिंगला हा प्लॉट आलेला आहे. याचं फळ जास्तीत जास्त 4 ते 5 किलो लोक भरू शकतं. तर मित्रांनो, याची जे जात आहे ही किंग मेकर आहे. बघू शकता 3 ते 4 किलोपर्यंत याचं फळ आहे. तर मित्रांनो, आता हे प्लॉट पुरा हार्वेस्टिंगला आल्यासारखा आहे, परंतु याला जरा पाण्याची कमतरता भासते. तुम्ही बघू शकता फळ आता इकडं उघडे झालेले आहे. लवकरात लवकर यांनी जरा काढले तर खूप चांगलं होईल, जेणेकरून याला चट्टा पडणार नाही. नाही तर जरा चट्टा पडला ना तर डायरेक्ट आपलं नुकसान होत असतं. यांनी अर्धा एकर प्लॉट लावलेला आहे मित्रांनो, बघू शकता. पण यांच्यामध्ये लावायची थोडी यांनी गलती केलेली आहे. याचे जे बेड आहे तुम्ही बघू शकता, बेडचं अंतर थोडं कमी आहे आणि बेड असे उत्तळ आहे. बेड असे उत्तळ असल्यामुळे यांचे जे फळ आहे डायरेक्ट डायरेक्ट वरगळण्याची शक्यता जास्त असते. आणि यांचं जरा आम्ही शेतकऱ्याला म्हटलो होतो की नेमकं हे असं काहून केलं, तर ते म्हणे आमचा पपयाचा लावाचा प्लॅन होता. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही जरा आंतरपीक घेत असाल तर थोडा प्लेन बेड केलं तरी चालतं. नंतर तुम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्यानं तुम्ही असे बेड उजळू शकता. माल खूप चांगला आहे, टरबूज गोड पण आहे.
या साईडला मध्ये फोटो टाका.
तुम्ही बघू शकता मित्र, मस्त 4 ते 5 आणि याची बाळी पण वाळलेली, फळ आल्यासारखंच आहे. आता हे लवकरात लवकर यांनी जरा याची काळजी करून जरा बाजारात माल जरा नेला तर याचा आता रमजान चालू झालेला आहे तर खूप पैसे होऊ शकतात मस्त. कुडमुडं जरा अशी वेल सुकलेली आहे, करपा आल्याने मररोग झाल्यासारखं झालेलं आहे याला. तर मित्रांनो बघू शकता मस्त प्लॉट आहे. अर्धा एकर जास्त काही एवढा नाही प्लॉट.
असं जास्त जास्त दिसू इकडे ऊन ऊन समोर.
बघू शकता मित्रांनो, आता
हा, असं असं दाखव.
फळ पुरेपणे असे उघडे पडलेले आहे. काही काही ठिकाणी मध्ये मध्ये टकला असे वाळल्यासारखे झालेले आहे. तरी यांना सांगू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर टरबूजाचा काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून याला जरा असा चट्टा जरा पडला. आता मित्रांनो बघू शकता याला असा चट्टा पडलेला आहे.
तर मित्रांनो बघू शकता ह्या फळाला सुद्धा आता चट्टा पडण्याची शक्यता आहे. यांना लवकरात लवकर अशी माल काढून टाकण्याचा प्रयत्न करा. शेतकरी नवीन असल्यामुळे त्यांना समजायला नेमकं आता याचं काय आहे, का हार्वेस्टिंगला येईल एक माल का नाही. हार्वेस्टिंगला पूर्णपणे माल आलेला आहे. तुम्ही जसं जसं काढा लागशाल तसं तसं हो ऑटोमॅटिक माल हार्वेस्टिंगवर येऊन जात असतो. आणि मी यांना सांगू इच्छितो, जे वेलं वाळेले त्यांचा माल तुम्ही लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न करा, नाही तर ते टरबूज होऊन जाते पोचट. पोचट झाल्यावर ते काही बरोबर लागत पण नाही आणि नुकसान पण आपलं होऊन जातं, त्याच्यामध्ये तोटा होऊन जातो.
करू फोन पप्पाला, चला मग तिकडं नाही तुम्ही काढा व्हिडिओ.
बघू शकता मित्रांनो, प्लॉट इकडं हिरा आहे, परंतु जे असे टकलं आहे हे टकलातला पहिला माल त्यांनी काढला पाहिजे, जेणेकरून आता उन्हाळा लागलेला आहे आणि ऊन खूप झालेला आहे, जेणेकरून याची काळजी त्यांनी घेतलीच पाहिजे. त्यांना मी सजेशन द्यायलाच इथं वावरामध्ये आलो होतो खास, जेणेकरून ते नवीन शेतकरी असल्यामुळे त्यांना याचा कोणताही एक अंदाज नाही. यांची थोडी खतामध्ये जरा हायगई. आणि इकडं आमचा जरा खोजेवाडीचा भाग जरा बघितला तर इकडं यंदा म्हणा तसा पाऊस नाही. पाऊस नसल्यामुळे यांना पाण्याची कमतरता 100% भासलेली आहे आणि पाण्याची कमतरता भासल्यामुळे यांनी खताला बी थोडी हायगई केली आहे. त्याच्यामुळं प्लाटला अशा प्रकारे थोडंसं नुकसान बी झालेलं आहे. आणि आता हे प्लाट हार्वेस्टिंगवर येईल, त्यांनी लवकरात लवकर काढायला पण पाहिजे. फळ बी थोडं काही काही फळं बारीक राहिलेले, का काय नाही पाण्याचं जरा नियोजन यांचं नव्हतं. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं जरा पाण्याचं नियोजन जरा कमी असेल तर तुम्ही नका करू, जेणेकरून टरबूजाला खर्चसुद्धा लागतो आणि मेन ते पाण्याचं पीक आहे, 70 ते 75 दिवसात हे निघत असतं, त्याच्यामुळं तुम्ही याची काळजी घेतलीच पाहिजे. आणि यांची जमीन म्हटलं तर थोडी मुरमट आहे, वापसा लय लवकर येत असते. तर ह्या जमिनीत पाणी जास्त असलं तर चालतं, पण पाणी कमी जरा असलं तुम्हाला तुम्ही अशा याच्या म्हणजे शेतामध्ये लावू नाही शकत. जेणेकरून जे शेतकरी जे नवीन आहे, जे लावणारे आणि जे आपला व्हिडिओ बघू राहिले त्यांनी याची काळजी नक्की घेतली पाहिजे. आणि मित्रांनो, हे असं तुम्ही बघू शकता, हे फळ शेतकरी मध्ये गेल्याच्या नंतर वाकडं समजा याला हात धक्का लावलेला आहे, याचं हे खालचा भाग आहे, हे जो भाग आहे खालचा आहे, हे भाग वर नाही आला पाहिजे, नाही तर याला चट्टा पडतो, टरबूज तवाच खराब होतो. हे असं खालीच राहून द्यायचं याला. हे बघू शकता मित्रांनो, चट्टे पडू राहिले कुठं मोठा अजून.
जेणेकरून ते पहा सट्टे पडताय मित्रांनो, याची काळजी घेतलीच पाहिजे त्यांनी. हे काय सट्टे पडाचे चान्सेस आलेले आहे काही की टरबूजवर. आणि रान असं जरा मुरमट राहिले, त्याच्यामुळं याला पाणी दररोज असलं तरी चालतं, असं रान आहे. फळ काही काही बदली पण आहे, बघू शकता मस्त आहे आणि खायला गोड पण आहे. फळाचं खूप मला चांगलं वाटलं, परंतु जरा अशी गोष्ट झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जरा कोणाला ज्याला कोणाला जरा टरबूज पाहिजे असेल तर यांचा मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देत आहे, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही टरबूज शेतातून बी घेऊन जाऊ शकता आणि गावामध्ये किंवा यांची एक आता गाडी लावायला सांगितलं आहे, त्या गाडीवर सुद्धा घेऊ शकता. जागेवर आता 15 रुपये किलो ते देत आहे. रमजान चालू झालेला आहे, त्याच्यामुळं आता भावच राहणार आहे आणि उन्हाळा यंदा असल्यामुळे याचा भावच राहणार आहे. आणि कलिंगड तुम्हाला जास्त बघायला मार्केटमध्ये भेटू नाही राहिले, त्याच्यामुळं यालाच डिमांड आहे. इकडं बाजरी होती, पण आता बाजरीला त्यांच्याकडे पाणी नाही, बाजरी थोडी सोडली त्यांनी. जोवर लोक कलिंगडाचा माल निघत नाही तर तोवर लोक. पलीकडून कांदे पण आहे.
काहून आणले इकडं?
ते डायरेक्ट नेला ना, घेतलं ना त्यानं.
पुरं सगळ्याच भाव केला काय दिरस?
ते द्यायचं.
अरे कुठून व्हिडिओ पाहा आता तिकडे गोळा कर टाकत.